मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पुन्हा एकदा बारा मोठे बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहेत. या योजनेचा नवीन जी आर आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नक्की बारा मोठे बदल काय काय आहेत, याचा कोणाकोणाला लाभ मिळेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा नवीन जी आर जो आहे तो आलेला आहे. काय काय महत्त्वपूर्ण जे काही बदल करण्यात आले आहेत ते आपण इथे थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे पहा, शासन निर्णय काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. काय काय बदल आहेत, पहिला जर पाहिला तर कुटुंबाची व्याख्या जी आहे ते इथे बदलण्यात आलेली आहे. जसं की सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे त्यांनी आता सांगितले. कुटुंब म्हणजेच याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले असतील किंवा मुले असतील, अशा प्रकारची कुटुंबाची व्याख्या आहे. हा एक पहिला बदल आहे. दुसरा बदल जर पाहिला तर नवविवाहित महिलेच्या म्हणजेच ज्या महिलेचं नवीन लग्न झालेलं आहे तिचं नाव रेशन कार्डवरती लावणं शक्य होत नाही आणि त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे अशा नवविवाहित विवाहित महिलेच्या पतीचं रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या महिलेचा नवीन विवाह झालेला आहे आणि त्यांच्याकडं मॅरेज सर्टिफिकेट आहे अशा महिला ज्या आहेत त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही, ते आपलं पतीचं रेशन कार्ड अपलोड करू शकतात. उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी आपल्या पतीचं रेशन कार्ड अपलोड करू शकतात. फक्त विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे ते आता उत्पन्नाच्या दाखल्याच्या ऐवजी काय अपलोड करू शकतात, तर पतीचे रेशन कार्ड अपलोड करू शकतात. तिसरा बदल आहे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्य असलेल्या. आता परराज्यामध्ये ज्यांचा ऑदर बाहेरच्या राज्यामध्ये जन्म झालाय पण महाराष्ट्रामध्ये ते आता महिला राहत आहे अशांसाठी बदल आहे. पुरुषांबरोबर त्यांचा विवाह झाला आहे आपल्या महाराष्ट्रातील, त्यांच्या बाबतीत कसं आहे, पतीचं कागदपत्र तुम्ही जोडू शकता, जसं की जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येत आहे. त्याशिवाय अजून जे काही कागदपत्र आहेत ते ॲड करण्यात आले आहे, जसं की पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्या महिलांचा जन्म बाहेरच्या राज्यात झालेला आहे पण आपल्या महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर त्यांचा विवाह केलेला आहे तर त्यांनी जे काही पती आहे आपला त्यांचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, तसेच डोमासाईल सर्टिफिकेट आणि याशिवाय आता रेशन कार्ड सुद्धा अपलोड करू शकता आणि पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड सुद्धा इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे पतीचं. त्यानंतर चौथा बदल आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. पोस्टामध्ये जर तुमचं बँक खाते असेल तर ते सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. पाचवा बदल आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण मोठा बदल आहे. म्हणजे आता तुम्हाला लाईव्ह फोटो काढायची गरज नाही, तुम्ही पासपोर्ट साईज फोटो सुद्धा आता इथे अपलोड करता येणार आहे. तर इथे पहा, ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा जो काही फोटो आहे, ऑफलाईन अर्जावरती जो चिटकवलेला फोटो असतो त्याचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही पासपोर्ट साईजचा फोटो सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे, लाईव्ह फोटोची आता गरज लागणार नाही. पुढचा सहावा बदल आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व भा-, ग्रामीण भागातील बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, तसेच समूह संघटन असेल, सी आर पी मदत कक्ष प्रमुख असतील, C M P city mission manager, आशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना आता महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज आता कोण कोण भरू शकतं असं सांगितलं आहे. बालवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, स-, समूह संघटन असतील, अ, सिटी मिशन मॅनेजर असतील, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, हे सर्वजण आता महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. हे सर्वजण आता ऑनलाईन अर्ज जे आहे ते करू शकणार आहेत. सातवा बदल पहा, केंद्र शासनाने विविध जे काही शासकीय योजनांचे लाभ दिलेले आहेत, महत्त्वपूर्ण बदल आहे, व्यवस्थित हे पहा, सातवा बदल महत्त्वपूर्ण आहे. जे काही लाभ, अ, अगोदर जे काही महिला आहेत त्या योजनेचा लाभ घेतात, केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्य शासनाच्या योजना असतील, विविध योजना आहेत, जसे की पी एम किसान योजना आहे, पोषण मनरेगा अंतर्गत योजना आहेत, पी एम स्वनिधी योजना आहे, जी एस वाय योजना आहे, प्रधानमंत्री मात-, मातृवंदन योजना आहे, अन्य जे काही योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांना आता डाटा माहिती व तंत्रज्ञानामुळे प्राप्त झालेल्या के वाय सी व आधार ऑथेंटिकेशनमध्ये यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन या मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता जे पी एम किसान योजनेचा लाभ घेतात, जे मनरेगा अंतर्गत पी एम स्वनिधी यांनी ऑनलाईन अर्ज करायची गरज नाही, कारण त्यां सरकारकडे तुमचा अगोदर डाटा आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त ऑफलाईन अर्ज करायचा आहे. जे अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे फक्त फॉर्म भरून द्यायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. तुम्हाला सुद्धा याचा लाभ मिळणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अगोदर तुमचा डाटा आहे, पी एम किसानचा असेल, पोषण, अगोदर सरकारकडे तुमचा डाटा आहे, त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायची गरज नाही, तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला फक्त एक ऑफलाईन अर्ज भरून अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे. जे अगोदर या योजनेचे लाभ घेत असतील, ह्या योजना दिल्या आहेत पी एम किसान, पोषण, मनरेगा वगैरे, तरी तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त तुम्हाला ऑफलाईन जो काही अर्ज आहे तो भरून द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा बदल आहे, आठवा बदल आहे, ज्यामध्ये गाव पातळीवरती ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल, तलाठी असतील, अंगणवाडी सेवक असतील, आशा सेवक असतील, ग्राम रोजगार सेवक असतील, अन्य ग्रामसेवक जे काही कर्मचारी असतील यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी आणि सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहणार आहेत. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवरती शिबिर आयोजित करण्यात यावी आणि त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवरती भरण्यात यावे. सगळी प्रक्रिया ऑनलाईन राहणार आहे. तुम्ही ऑफलाईन जरी फॉर्म दिले तर ऑनलाईन भरण्यात येणार आहे आणि त्यासाठी गाव पातळीवरती तुमचे सर्व जे काही असतील कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्राम रोजगार सगळेजण तुम्हाला मदत करतील असं सांगण्यात आलेलं आहे. नववा बदल पहा, ग्राम स्तरावरती समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवरती वाचन करण्यात येणार आहे आणि तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी सेवक केंद्र प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ज्या याद्या असतील महिलांच्या, लाभार्थ्यांच्या याद्या असतील ते प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर असेल, ग्रामपंचायत, अंगणवाडी इथे ज्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि या यादीवरती यादीवरती हरकती प्राप्त झाल्या असतील तर त्यांचे निराकरण करण्यात येणार आहे, निराकरण करण्यात येणार आहे. त्यानंतर दहावा बदल आहे, शासन निर्णय जो पाच सात दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला होता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत. या योजनेची अंमलबजावणीसाठी जे काही वर्ग होते महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना केली होती. महानगरपालिका क्षेत्रातील तालुके समिती असेल ऐवजी आता वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता आता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती संघटित करण्यात आलेली आहे. आता अकरावा पॉईंट पहा, तालुका किंवा वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता लवकरच पात्र याद्यांची यादार्थ्यांची जी काही यादी आहे ती लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि शेवटचा एक बदल आहे, बारावा बदल, तो म्हणजे जे काही अंगणवाडी सेविका असतील, समूह संघटन असतील, आशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र आहेत, अंगणवाडी परीक्षक आहेत, ग्रामसेवक आहेत व आपले सरकार सेवा केंद्र आहेत, यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावरती म्हणजे फायनल यादी प्रसिद्ध झाल्यावरती एकूण जे काही पात्र लाभार्थी असतील यांचे तुम्हाला पैसे देण्यात येणार आहेत. ऑनलाईन ॲप किंवा पोर्टलवरती तुम्ही यशस्वी पात्र नोंदीची लाभ नोंद झाल्यानंतर पन्नास रुपये प्रत्येक फॉर्मचे जे काही भत्ता आहे तुम्हाला देण्यात येणार आहे. आता सर्वांना जे काही म्हणजे सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविका, आशा सेविका सर्वांना जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरले आणि तो अर्ज पात्र झाला तर तुम्हाला पन्नास रुपये देण्यात येणार आहेत. हा एक महत्त्वपूर्ण शेवटचा बदल होता. याचा जो शासन निर्णय आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. महत्त्वपूर्ण हा बदल आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.